दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा शाखेच्या वतीने आयोजित धरणे आंदोलन संदर्भातील समन्वय समितीची बैठक दिनांक तीन मार्च रोजी Nashik महसूल भवन जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपन्न झाली. या बैठकीत धरणे आंदोलनाचे आयोजन आणि नियोजन करण्यात आले, ज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या नूतन कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत सतरा मागण्या महाराष्ट्र शासन स्तरावरून मान्य करून घेण्यासाठी चर्चा करण्यात आली. बैठकीची प्रस्तावना संघटनेचे सरचिटणीस उमेश देशमानकर यांनी मांडली. बैठकीत विविध शासकीय निमशासकीय संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रत्येक विभागाने आपल्या कार्यालयात धरणे आंदोलन करून नंतर जिल्हाधिकारी कार्यालय येथे दोन ते चार वाजेच्या दरम्यान धरणे आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहनही केले. धरणे आंदोलन अधिक यशस्वी कसे करता येईल याबाबत ज्येष्ठ सल्लागार श्यामसुंदर जोशी, रमेश जगताप आणि इतर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या आंदोलनासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे Nashik जिल्हाध्यक्ष दिनेश वाघ यांनी तालुका आणि जिल्हा स्तरावर स्वतंत्र नियोजन करण्याचे निर्देशही दिले.
शासनाच्या विरोधात एक जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावं, अशा सतरा मागण्यांचं मागण्यांचं निवेदन राज्य समन्वय समितीने माननीय मुख्यमंत्री यांना दिलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून कर्मचारी हे सातत्याने आंदोलन करत आहे, परंतु सरकार या कुठल्याही गोष्टीकडे दखल न घेतल्यामुळे येत्या सहा तारखेला गुरुवार रोजी दोन तासाचं या ठिकाणी धरणे आंदोलन केलेले आहे आणि पूर्ण शिक्षक, राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेचे निम सरकारी जिल्हा परिषद कर्मचारी या आंदोलनात पूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरणार आहे. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक पंचायत समिती, तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन करून एक शासनाला लक्षवेध करण्याचं काम आम्ही सर्व कर्मचारी या माध्यमातून करणार आहे. जय हिंद, जय संघटना.
नमस्कार, अ, मी दिनेश वाघ, अ, Nashik जिल्हा समन्वय समितीचा पदाधिकारी. अ, राज्यात दि- दिनांक गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अ, राज्य सरकारी कर्मचारी, अ, शिक्षक, शिक्षक शिक्षक कर्मचारी, अ, जिल्हा परिषद कर्मचारी आणि विविध संघटनेचे पदाधिकारी हे दोन तास धरणे आंदोलन करतील. सदरचे धरणे धरणे आंदोलन हे दुपारच्या सत्रात आहे. दुपारी दोन ते चार या दरम्यान सर्व कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर उभे राहतील आणि आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी, अ, उदाहरणार्थ रिक्त जागा भरा, कंत्राटी का कामगारांना कायम करा, जुनी पेन्शन संदर्भात जे प्रलंबित ठेवलेले जे आर आहे ते अ, शासनने त्वरित लागावे करे, यासाठी अ, दोन तास आम्ही धरणं आंदोलन करून शासनास लक्ष वेधू इच्छितो. धन्यवाद.
बैठकीत मानधनावरील कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. समन्वय समितीच्या बैठकीत अनेक प्रमुख पदाधिकारी आणि सभासदांनी आपले विचार मांडले आणि धरणे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सहकार्याचे आश्वासनही दिले. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.